अशी राहून तिने या देशाचं रत्न निर्माण केलं, अशी माता रमाई, माता रमाईचा, माता रमाईचा, ज्या मातेनं स्वतः उपाशी राहिली परंतु या देशातील कोट्यवधी दीनदुबळ्यांची मुलं जगली पाहिजे, त्यांचा विकास झाला पाहिजे म्हणून ही सतत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी दिवस रात्र राहिली. असे या महामातेचा आज एकशे सत्तावीस एकशे सत्तावीसवा जयंती उत्सव इंदापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी सन्माननीय रमेशजी ढगे साहेब व खोडे साहेब यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करायचं आहे. सर, इंदापूर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर जीवन सरोदे सर, भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्ह्याचे नेते माऊली वाघमोडे, विविध क्षेत्रातील सर्व काम करणारे इंदापूर नगरपालिकेचे आमच्या विद्यमान नगरसेविका राज, राजश्री मखरे, त्याचबरोबर विविध क्षेत्रात काम करणारे इंदापूर शहरातील सर्व मान्यवर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सन्माननीय बंटीभाऊ सोनवणे, इंदापूर तालुका रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष बाळासाहेब सरोदे, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्राचे नेते संदीपान कडाळे, प्राध्यापक अशोक मकरे सर, वंचित आघाडीचे सन्माननीय हनुमंतजी कांबळे साहेब, त्याचबरोबर विविध क्षेत्रात काम करणारे माजी नगरसेवक दादासाहेब सोनवणे, माजी नगराध्यक्ष सन्माननीय आप्पासाहेब महाजन या ठिकाणी उपस्थित राहिलेले त्या अविनाश नाना कोथमिरे या सर्वांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने माजी नगरसेवक दादासाहेब सोनवणे, मातंग एकता आंदोलनाचे ललेंद्र शिंदे या सर्व मान्यवरांचा आज
वर्षभर या ठिकाणी जयंती उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम केले त्या बंडूभाऊ सोनवणे यांचा यांचा यथोचित असा सन्मान होतो. भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचा या ठिकाणी.
त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाने.
त्या महापुरुषांचं एक तरी विचार आपण आपण अंगीकार करतो का, ते म्हणजे त्याचा म्हणजे आपण जीवनात वापर करतो का, तर ती जयंती साजरी झाली. या महामानवानी, ह्या महा म्हणजे महान मातांनी आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी जे काही काम केलेलं आहे त्यांच्या इतकं तर आपण मोठं होऊ शकत नाही किंवा तेवढी आपली कदाचित कुवत पण नसेल, पण मी माझ्या पद्धतीने जो छोट छोटा आहे एखादा तरी विचार त्याचा अंगीकरण करून अंमलात आणीन का, खरी जयंती त्यावेळी साजरी होईल.
माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, हे जे महामानव आहेत आणि ह्या ज्या महामाता आहेत, ज्यांनी आपल्याला हे ज्ञान दिलेलं आहे, हे संस्कार दिलेले आहे, संस्कृत दिलेलं आहे, त्याचं अंगीकरण केलं पाहिजे. एक तरी गुण, एक तरी गुण आपण त्याचा अंगीकार करून त्याची अंमलबजावणी करत आहे तर ही आपण जयंती त्या निमित्तानं आपण खरं विनम्र आदिव अभिवादन होईल. या ठिकाणी मला आमच्या सर्व सहकार्यांना सर्वांनी बोलवलं आणि या कार्यक्रमामध्ये ताईंनी सांगितलं, मग ताईंनी सांगितलं, भौतिक सुखाच्या पाठीमागं लागू नका. भौतिक सुख हे क्षणभंगुर आहे, हे कधी ना कधी संपलेलं असतं, संपणार असतं. परंतु हे जे शाश्वत सुख आहे ते कशातून आपल्याला मिळेल याचा कधीतरी आपण विचार केला पाहिजे. हे त्याग, बलिदान आणि इतरांची सेवा करण्यामध्ये हे सुख आहे, ते मात्र कशामध्येही मिळू शकत नाही. आपण नटलो काय, आपण दिसतो कसं वगैरे वगैरे ह्या गोष्टी थोड्याशा गौण आहेत, परंतु आपले विचार, आचरण.
बुद्धं नमामि. स्वागतो संगठितो अकलितो अरहंतं धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो अरहंतं संघं नमामि. भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो.